हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईन्स काढायला शिकणार आहोत आणि त्यासोबतच आपण स्टेप लाईनसुद्धा शिकणार आहोत. तर मागच्या ह्यापूर्वीच्या भागांमध्ये आपण सुरुवातीला रांगोळी कशी पकडावी, कशी सोडावी हे सुद्धा पाहिलं. तसंच आपण बिंदू कसा काढायचा ते पाहिलं होतं आणि लाईन्ससुद्धा पाहिली होती. पण आता ह्या लाईन्समध्येच थोडं वेगळं म्हणजे स्टेप लाईन्स कशा काढायच्या ते आपण पाहणार आहोत. तर बघा, सुरुवातीला आपल्याला रांगोळी काढताना आपल्याला जे आपले बेसिक शेप आहे सुरुवातीचे त्याची प्रॅक्टिस करायची आहे. तर मी इथे बिंदू काढून दाखवणार आहे. बिंदूची सुरुवातीला प्रॅक्टिस करायची, त्यानंतर आपल्याला साध्या लाईनची प्रॅक्टिस करायची आहे आणि आता त्यानंतर आपण स्टेप लाईन पाहणार आहोत. तर बघा, त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला आवडला असेल आणि उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघा, आता मी इथे बिंदू काढत आहे. स्टेप बिंदूमध्ये मागे सांगितल्याप्रमाणे आपल्याला सुरुवातीला मोठा बिंदू काढायचा आहे आणि त्याखाली आपल्याला उतरत्या क्रमाने आपल्याला त्या साईजपेक्षा छोटे छोटे बिंदू काढायचे आहेत. आता लाईन्स काढताना देखील आपल्याला हे असं ईतभर अंतर घ्यायचं आहे, मार्किंग करायचं आहे दोन लाईन्स आणि त्या दोन लाईनच्या मधोमध आपल्याला लाईनची प्रॅक्टिस करायची आहे. तर लाईन्सवर सुद्धा आपण मागचा व्हिडिओ केलेला आहे, स्टेप बिंदू आणि लाईन, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. तर बघा, ही मी लाईनची प्रॅक्टिस करून दाखवत आहे तुम्हाला. तर इथे बघा, प्रॅक्टिस करताना आपल्याला काय करायचं आहे, जेवढी आपल्या हातात रांगोळी आहे ना त्यापासून आपल्याला एकच लाईन काढायची आहे. आणि जरी आपल्या हातात थोडी रांगोळी शिल्लक राहिली आणि आपण पुढची लाईन काढायला गेलो तर ती अर्धवट येणार, म्हणून आपण जेवढी रांगोळी घेणार आहे त्यापासून एकच लाईन काढायची आहे. पुढची लाईन काढताना आपल्याला परत रांगोळी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लाईनची प्रॅक्टिस करायची आहे. आणि सुरुवातीला प्रॅक्टिस करताना अशा आपल्याला दोन मार्किंग लाईन काढून घ्यायच्या आहेत, त्यामध्येच आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आता आपण स्टेप लाईन कशी काढायची ते पाहूया. मोस्ट ऑफ आपण गालीच्या रांगोळ्यामध्ये स्टेप लाईन काढतो. तर सुरुवातीला काय करायचं आपल्याला, स्टेप लाईन म्हणजे जसं आपण स्टेप बिंदू पाहिला होता की मोठ्यापासून छोट्या बिंदूपर्यंत, तसं स्टेप लाईनमध्ये सुद्धा आपल्याला मध्ये आपल्याला मोठी लाईन काढायची आहे आणि त्याच्या दोन्ही साईडला, उजव्या आणि डाव्या साईडला आपल्याला छोट्या त्यापेक्षा लहान लहान साईजच्या रेषा काढायच्या आहेत. तर मी इथे ही मोठी लाईन काढून घेतलेली आहे. आता ह्यापेक्षा ज्या लहान साईजच्या रेषा आहेत त्या मी काढत आहेत. सुरुवातीला एका साईडच्या सगळ्या रेषा काढून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे ह्या एकापेक्षा एक कमी लाईनच्या रेषा काढत आहे. तर सुरुवातीला प्रॅक्टिस करताना आपल्याला काय करायचं आहे, जास्त रेषा काढायच्या नाहीत. एका साईडला आपल्याला 5 ते 6 रेषा काढूनच प्रॅक्टिस करायची आहे. आणि बघा, हे सेम टू सेम यायला पाहिजे. दोन्हीकडचे जे आपण लाईन्स काढणार आहोत त्या सेम टू सेम यायला पाहिजेत, दिसायला त्या सेम दिसल्या पाहिजेत, तेवढ्याच अंतरावर त्या दिसल्या पाहिजेत. तर बघा, या दोन्ही पण लाईन ज्या आहेत त्या एकमेकींना समान दिसत आहेत. तर ह्या दोन्ही साईडला आपल्याला अशा रेषा काढून घ्यायच्या आहेत. ह्या साईडला जर तुम्ही 5 लाईन्स काढल्या असेल तर त्या साईडला सुद्धा तेवढ्याच यायला पाहिजेत आणि तेवढ्याच अंतरावर त्या दिसल्या पाहिजेत. तर ह्या थोड्या कमी लाईन्समधून आपण प्रॅक्टिस केली. आता आपण ह्या लाईन्स वाढवू सुद्धा शकतो. तर मी ते पण दाखवत आहे तुम्हाला. तर बघा, ज्यावेळेस आपण गालीच्या रांगोळी काढतो तर त्या गालीच्यामध्ये ह्या स्टेप लाईन्स जास्तीत जास्त काढल्या जातात. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त लाईन्सपासून रांगोळी कशी काढायची आहे ना ते सुद्धा पाहणार आहोत. तर ह्या स्टेप लाईनमध्ये तुम्ही जास्तीत जास्त लाईनसुद्धा काढू शकता, तर ते सुद्धा दाखवत आहे मी तुम्हाला आत्ता. तर बघा, आता मी मार्किंगसाठी लाईन काढून घेतलेली आहे. आता मी मिडल लाईन जी आहे म्हणजे मधली रेषा जी आहे ती सुरुवातीला काढणार आहे. तर इथे थोडासा तुम्हाला लाईटचा कॅमेरा क्लॅरिटीचा थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, तर त्याबद्दल खरंच सॉरी, कारण थोडंसं लाईट इथे अंधुकच होती. तर बघा, इथे मी मधली लाईन्स काढून घेतलेली आहे. आता मी ह्या साईडला ज्या आपण मागच्या लाईनमध्ये बघितलं बघा, 5 ते 6 लाईन्सच काढल्या होत्या. आता मी जास्तीत जास्त लाईन्स काढण्याचा इथं प्रयत्न करत आहे. तर अशा एकापेक्षा एक कमी लाईन्स आपल्याला काढायच्या आहेत आणि एकसारखं अंतर ठेवायचं आहे यामध्ये. तर बघा, हे जवळपास इथे 9 ते 10 लाईन्स आपल्या काढून होत आहेत. आता सेम अशाच सगळ्या लाईन्स आपल्याला ह्या साईडने सुद्धा काढायच्या आहेत ज्या आपण काढल्यात. बघा, इथे एक 9 ते 10, 9 लाईन आल्यात, इथे 10 लाईन्स आल्यात. तर आपल्याला अशाच लाईन इकडे सुद्धा काढायच्या आहेत. सुरुवातीला हे जरा काढायला थोडं आपल्याला अवघड वाटतं, पण जशी जशी आपली प्रॅक्टिस होती तसं ते मग ते आपल्याला काढायला सहज शक्य होतं. तर बघा, एकसारख्या लाईनच काढायच्या आहेत आपल्याला. जसं आपण ह्या साईडला काढल्यात 9 ते 10 लाईन्स, त्याचप्रमाणे आपल्याला तशाच लाईन आपल्याला ह्या साईडने सुद्धा यायला पाहिजेत. तर इथे बघा, मी या लाईन्स काढलेल्या आहेत.
तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप धन्यवाद. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण नवीन प्रकार शिकणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, पुढचा पण येणारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. Bye bye, see you again.